नमस्कार. काल एक ऑक्टोबर माझा जन्मदिवस. कोरोनाच्या महामारीमध्ये अशा परिस्थितीत सुद्धा सामाजिक उपक्रम राबवून फार मोठ्या प्रमाणात साजरा केला. महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिरांचं अनेक ठिकाणी आयोजन केलं आणि हजारो रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्या सर्व शिबिरांच्या संयोजकांचं, त्यांच्या सर्व मित्रमंडळींचं आणि रक्तदात्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कोरोनाच्या या महामारीमध्ये गरीब रुग्णांना रक्ताचा प्रचंड तुटवडा आहे आणि तो भरून काढण्यासाठी आपण खूप मोठं योगदान दिलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम केले गेले. आश्रममध्ये साहित्य वाटप असेल, रुग्णालयामध्ये फळं वाटप असेल, अन्नधान्याचं वाटप असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा केला. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अनेक हितचिंतकांनी ट्विटरवरून, फेसबुकवरून, सोशल मीडियातून, फोनवरून, एस एम एसवरून मला शुभेच्छा दिल्या. अनेक लोकांना मला शुभेच्छा द्यायच्या होत्या, पण माझा संपर्क झाला नाही. अशा सर्व लोकांचं मी आभार मानतो. सोशल मीडियाचे सर्व पदाधिकारी आणि अहोरात्र झटणारे सर्व युवा मित्रांचं आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीचं सर्वांचं प्रेम माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती असू द्या. तुमच्या आशीर्वादावरतीच पुढील वाटचाल निश्चितपणे आम्ही चांगली करू, इतकंच या निमित्तानं बोलतो आणि परत एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सात तारखेपर्यंत रक्तदान शिबिरांचं आयोजन करावं, जास्तीत जास्त लोकांना रक्तदान करून मदत करावी, इतकीच परत एकदा तुम्हा सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो.